Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शालेय शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांची होत असणारी अडचण, त्याचबरोबर प्रवासी, ज्येष्ठ नागरिक यांना देखील पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याने रस्त्यावर तासनतास वाहनांची वाट पाहावी लागत होती. विद्यार्थ्यांना देखील शिक्षण घेण्यामध्ये अडचणी निर्माण होत होत्या. सर्वसामान्यांच्या अडचण लक्षात घेता भाजपा किसान मोर्चा पुणे जिल्हा सरचिटणीस शरद रासकर व मन की बात संयोजक विजय बेनके यांनी शिरूर एसटी आगार व्यवस्थापक यांच्याशी पत्रव्यवहार पाठपुरावा करून हा विषय मार्गी लावल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. नुकतेच शिरूरच्या एसटी आगार व्यवस्थापक प्रमुख मनीषा राजेंद्र गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार 19 जुलै 2024 पासून ही एसटी सेवा सुरू होणार असून रांजणगाव सांडस येथून सकाळी 6 वाजून 30 मिनिटांना पहिली एसटी गाडी निघणार असून आलेगाव पागा मार्गे न्हावरा शिरूर डेपोत पोहोचेल. सुरुवातीला दिवसातून 2 वेळा सकाळी व संध्याकाळी ही सेवा सुरू करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते शरद रासकर व विजय बेनके, अजित डोंगरे या सर्वांचे तसेच आगार व्यवस्थापक प्रमुख मनीषा गायकवाड यांचे देखील आभार मानले आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिरूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.